नमस्कार, मी आर.जे. ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. या कार्यक्रमाची प्रस्तुत करता hotel Vitthal Kaman in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, दिवाळी जरी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा. चला, आज आपल्यासोबत प्रतिभाताई पाचपुते या ठिकाणी आहेत. विद्यमान आमदार आणि मंत्री बबनराव पाचपुते यांच्या त्या सौभाग्यवती आहेत. तसंच या ठिकाणी आता आमदारकीला विक्रमजी पाचपुते या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, त्यांच्या त्या आई साहेब आहेत. आपण त्यांच्याशी आता मनमुरादपणे, धडक बेधडकपणे त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आक्का, तुमचं सगळ्यात आधी स्वागत. आता माझा तुम्हाला थेट पहिलाच प्रश्न असेल, आता तुम्ही नागवडीताईंची त्या दिवशीची सभा ऐकलीत का? त्या सभेमध्ये असं म्हटल्या होत्या की यांना यांच्या घरच्या महिलेला सन्मान देता येत नाही, आई स्वतःची उभी राहिलेली असताना ते आईला विरोध करून त्या ठिकाणी आईच्या विरोधात उभा राहिले. तुम्हाला काय वाटतं, काय म्हणायचं नागवडे ताईंना तुम्ही कशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर द्याल?
नागवडे कुणी काय बोलायचं हा त्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्यांनी त्या बोलल्यात, पण त्यांना माझं हे सांगणं आहे की ज्या दिवशी मला तिकीट मिळालं 20 तारखेला, 21 तारखेला मी फडणवीस साहेबांना जाऊन भेटले. त्यांना सांगितलं की तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की पाचपुते साहेबांची तब्येत सध्या बरी नसती आणि मग मला पाचपुते, मी एक पत्नी आहे आणि पत्नी धर्म निभवण्यासाठी पाचपुते साहेबांची सेवा करणं हे ह्याला मी सेवेला जास्त परम कर्तव्य आहे आणि त्याला मी जास्त प्राधान्य देते, कारण पद ही येतात जातात, पद महत्वाचं नसतं तर माणूस महत्वाचा असतो.
परम कर्तव्य.
आणि माझ्या दृष्टीने पाचपुते साहेब हे जास्त महत्वाचे आहेत आमदारकीपेक्षा. आणि जसं माझं लग्न झालं तेव्हापासून कंटिन्यू पाचपुते साहेब हे आमदारच होते, वेगळी वेगळी पदं भूषवलेली आहेत, त्याच्यामुळे मी आमदार होऊन वेगळं काय करणार आहे. आता तर मला पती सेवा करणं ह्यालाच मी जास्त प्राधान्य दिलं आणि मी फडणवीस साहेबांना जाऊन सांगितलं की साहेब तुम्ही एकतर पाचपुते साहेबांना तिकीट द्या किंवा विक्रमला तिकीट द्या. ते सांगितलं साहेबांची तब्येत बरी नाहीये, मग म्हटलं विक्रमला तिकीट द्या, मागचे 5 वर्ष विक्रमच काम करत होता तर तुम्ही विक्रमला तिकीट द्या. त्यांनी मला सांगितलं की ताई मी शेवटपर्यंत विचार करतो आणि तुम्हाला कळवतो. त्यांनी मला शेवटपर्यंत मला म्हणजे त्यांचा काही निरोप आला नाही, म्हणून मी 3 तारखेला परत फडणवीस साहेबांना भेटायला गेले तर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला 4 तारखेला शेवटी का होईना पण निर्णय देतो. त्यांनी मला 4 तारखेला फोन करून सांगितलं की तुम्ही तुमचा विड्रॉ करा. त्यावेळेस मी माझा विड्रॉल दिलेला आहे. आणि मी म्हणजे मुलांनी हे करणं, आम्ही वारकरी संप्रदायातले आहेत आणि वारकरी संप्रदायात माझ्या मुलांच्यावरती खूप चांगले संस्कार केलेले आहेत.
म्हणजे असं म्हटलं जातं कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक.
मी वारकरी संप्रदायातले आहेत आणि मी माझ्या मुलांवरती खूप चांगले संस्कार केलेले आहेत, कारण माझी मुलं तुम्ही सगळ्यांचा म्हणजे मला कुणाच्या मुलांवरती बोलायचं नाही, पण तुम्ही म्हणजे एक तीरस्थ माणूस म्हणून मुलांचा आढावा घ्या, त्याच्यात नक्कीच माझ्या मुलांना चांगले गुण मिळतील. ते सुशिक्षित आहेत, चांगले शिकलेले आहेत, परदेशातनं शिकून आलेले आहेत आणि त्यांना माणसांचा आणि महिलांचा कसा आदर करायचा हेही माहिती आहे. अगदी लाडकी बहीण योजना चालू होते आणि महिलांना जास्त त्रास होऊ नये म्हणून आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये कॅम्प लावले होते. एवढंच नाही तर महिलांना लाईनमध्ये उभं राहावं लागतं बँकेच्या, म्हणून जाऊन विक्रमने स्वतः बँकेच्या मॅनेजरला भेटून महिलांची कशी गैरसोय कमी होईल ह्या दृष्टीनं प्रयत्न केलेले आहेत. तर ह्यांना काय सांगायचं की कुणाचा किती सन्मान करायचा, ह्यांना म्हणजे सन्मानच जर असेल आणि ह्या जर एवढ्याच हे असतील तर ह्यांनी दुसऱ्याचं तिकीट हिसकून घेऊन 100 वेळेस पक्षात ह्या पक्षात त्या पक्षात, अगदी वर्षात 5 वर्षात 5 पक्षात गेलेले आहेत. आणि ह्या निघाल्या का आता आम्हाला हे सांगायला की काय काय उत्तर द्यायचं त्यांना?
निश्चितच तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. त्या दिवशी संजय राऊत पण बोलताना नागवडेंच्या सभेमध्ये मी ऐकलं की त्यांनी आपल्या बबनदादांच्या व्यंगावरती ते बोलले आणि त्या दिवशी पहिल्यांदा ज्यावेळेस शरद पवारांच्या व्यंगावरती एक जण बोलला होता त्यावेळेस त्यांनी त्याला सांगितलं की एखाद्याच्या व्यंगाबद्दल असं बोलू नये आणि बबनदादांच्या व्यंगाबद्दल बोलताना त्यांची मात्र जीभ घसरली. तर काय वाटतं तुम्हाला, संजय राऊत योग्य माणूस आहे का?
संजय राऊत जे बोलले की त्यांनी सांगितलं की पाचपुते साहेबांचा आवाज बंद झालेला आहे 40 वर्षात, पण ते विसरलेत की पाचपुते साहेबांचा आवाज बंद झालेला नाही, विक्रमच्या रूपातनं विधानसभेमध्ये तो आवाज खणखणार आहे आणि कुणाच्याही व्यंगावरती बोलायचं नसतं.
निश्चितच विक्रमजी जेव्हा बोलतात त्यावेळेस लोक त्यांना तासन तास ऐकतात. कसं वाटतं विक्रमजींचं एक आई म्हणून त्यांचं वक्तृत्वपणाची जी शैली आहे ती तुम्हाला कशी भावते?
मी आई म्हणून तर मला भावतच, पण जे आमचे जुने कार्यकर्ते आहेत, ज्यावेळेस विक्रमचं भाषण चालू असतं त्यावेळेस ते सांगतात की आम्हाला 80 सालाचे पाचपुते दादा विक्रम मध्ये दिसतात. तसं विक्रमची उमेदवारी मिळाल्यापासून म्हणजे वयोवृद्ध असतील, महिला भगिनी असतील आणि युवक वर्ग हे जास्तीत जास्त खुश आहेत आणि विक्रमची भाषणं ऐकायला अगदी 50 वर्षापूर्वी पाचपुते साहेबांच्या भाषणाला जशी लोक थांबायची तशी विक्रमचं भाषण ऐकण्यासाठी लोक थांबतात.
<coughs> तुम्हाला आणखीन एक विचारायचंय, त्या दिवशीच्या सभेला तुम्ही पण असालच, तुम्ही होताच. विक्रमजींच्या सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, म्हणजे पाचपुतेंवरती जनतेचं असलेलं प्रेम म्हणावं लागेल की काय म्हणावं लागेल?
पाचपुते साहेबांवरती तर गेले 50 वर्ष जनता प्रेम करतीच आहे, कारण पाचपुते साहेब हे प्रत्येक वेळेस वेगळ्या चिन्हावरती निवडून आलेले आहेत, तरी जनता फक्त पाचपुते साहेबच पाहतात, ते त्यांचं कुठलं चिन्ह आहे हे पाहत नाहीत. म्हणून पाचपुते साहेब हे प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या चिन्हावरती निवडून आलेत आणि ते जी गर्दी होती ती पाचपुते साहेबांच्या प्रेमापोटी पूर्ण गर्दी होती आणि त्याच्यात युवकांची भर पडली होती, ती विक्रमच्या प्रेमापोटी होती.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं की अक्कांनी त्यांच्या सगळ्या मुद्द्यांना या ठिकाणी खोडून काढलेले. येत्या इलेक्शनच्या निकालानंतर कळेलच की श्रीगोंद्याचा नवा भाग्यविधाता कोण असेल. यासह इथेच थांबतोय, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं TV channel Bharat news Marathi.